नाही रे, मी पण कामावर होतो, पण आताच घरी आलोय मी.
बरं, चालते चालते, ठीक आहे ठीक आहे, बरं बरं, करतो तुला कॉल.
अरे मामा, मला फोन घ्यायचा, मोबाईल.
अरे देवा! अगे भाचे, काय केलेस हे? मोबाईलचा ग्लास फोडली की तू. मला आता लय टेन्शन आले बाबा.
मामा, तू टेन्शन घेऊ नकोस रे, मोबाईलचा ग्लास मी बसवून आणते.
तू बसून आणणार रे मोबाईलचा ग्लास? आता मी कधी बाहेर जाऊ? ठीक आहे, बसून आण जा. जा, बसून आण जा.
आणतो बस.
काय या भाचीने लय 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 बाबा लय सतवले मला, खरं सांगायचं म्हणजे तर अक्षरशः जीव गेला माझा समजून समजून हिला. बसतो आता, बघू कधी आणते बसून, आराम करतो तो.
आता मी तर मामाच्या मोबाईलला ग्लास बसवला. ए मामा!
हा बोल, आणली का ग्लास बसून?
हो रे मामा, मी आणला ग्लास बसून.
होय काय? दे बघू मोबाईल.
हे घे तुझा मोबाईल, ग्लास बसून दिला. मामा, कशाला ग्लास?
ए देवा, कुठल्या जन्माला आलेस तू? तुला ग्लास नाही की नाही मोबाईलच्या ग्लास मध्ये का फरक कळलंच नाही का तुला?
अरे मामा, तुझा मोबाईल तर घेऊन जा.